पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नवीन आले हंगाम लागवड ही सध्या सुरू आहे आणि बरेचसे आपण जर बघितलं तर आले कुजण्याचं प्रमाण हे खूप सध्या वाढलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण आजचा हा लाईव्ह घेणार आहोत. ह्या मागं आपल्याकडं आता ज्या चालू महिन्यामध्ये म्हणजे 15 तारखेपासून लागवड स्टार्ट झालेली आहे आपल्या मराठवाड्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लागवड केल्याच्यानंतर आपल्याला काही फोटो पोस्ट केले किंवा आपल्याला काही शेतकऱ्यांचे फोन आले की बेणे खराब होण्याचं कारण हे जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी म्हणतात की आमचं बेणे चांगलं होतं, आम्ही चांगल्या प्लॉट बेणे घेतलेले आहे, त्या प्लॉटला सड नव्हती, मग लागवडीबरोबरच कसं काय बेणे एकदम खराब झाले आणि 4 ते 5 दिवसातच बेणे कसं काय कुजले. शेतकरी मित्रांनो, विषय असा झालेला आहे की वाढतं तापमान, काही दिवसापूर्वी आपण जर एक लक्षात जर घेतलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून असं कळायला मिळतं की अवघ्या बऱ्याचशा वर्षानंतर की आपलं जे तापमान आहे हे ते तापमानात इतकी प्रचंड वाढ झालेली आहे की त्यामुळं सुद्धा आले खराब होण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, नवीन शेतकऱ्यांनी काय केलं, जेव्हा आपण बेणे घेतो, बेणे घेतल्याच्या नंतर आपला विषय काय करतो की आपण म्हणजे बेणे आडीला लावतो. आडीला लावल्याच्या नंतर आपण त्याच्यावरून पोते असेल, त्यानंतर किंवा अद्रकीचा जे पाचोळा असेल वाळलेला तो आपण कव्हर करतो. पण मग आपण पाणी किती मारतो शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी काय करतात की नळीच्या साहाय्याने पाणी मारतात. म्हणजे नळीच्या साहाय्याने ज्या शेतकऱ्यांनी पाणी मारलं ते गंजामध्ये पाणी उतरलं आणि त्यात काय होतं की आपल्याला बेण्याला माती वगैरे असते, तर त्या पार्श्वभूमीवर ते बेणं हे खराब झालं. मयूर जाधव सर, 15 जूनच्या पुढं काय भाव राहील? येत्या काळामध्ये कळेल मयूर भाऊ की येणाऱ्या काळामध्ये कळेल की बाजारभाव हे कसे राहतील. सध्या बाजारभावाचे हे पॉझिटिव्ह आहे आणि बाजारभाव हे वाढत आहे. अद्रक बियाण्याला प्लॉटला GA सोडलेलं होतं, बियाणे चालेल का? हो, काही अडचण नाही आहे. जिब्रेलिक ॲसिड दिल्याने प्लॉटला काही अडचण होत नाही, जे कांद्याला काही अडचण होत नाही. जिब्रेलिक ॲसिडचं काम काय आहे की पिकाची वाढ करणं, म्हणजे शाकीय वाढ करणं, स्टंपची वाढ करणं बस. आणि डॉर्मन्सी ही जिब्रेलिक ॲसिड ब्रेक करण्याचं काम करतं. आणि जिब्रेलिक वापरलेले बियाण्याला काहीच अडचण नाही आहे, तर तुम्ही बिनधास्त लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपण जर बघत होतो की बा सडण्याचं कुजण्याचं प्रमाण आणि काय करायचं शेतकरी मित्रांनो की बऱ्याचशा दिवसानंतर आपण आता समजा या टेम्परेचरमध्ये लागवडीमुळे बेणे खराब होत आहे, तर त्या पार्श्वभूमीवर आपण काय करतो की पाणी मारताना थोडी काळजी घ्या. पाणी असं मारा की ते गंजामध्ये गेलं नाही पाहिजे, नुसतं ते बारदाना ओला झाला पाहिजे. संजय नमस्कार भाऊ.
बारदाना हा फक्त ओला झाला पाहिजे, आपल्याला जास्त पाणी मारायची गरज नाही आहे शेतकरी मित्रांनो, कारण की जादा पाणी मारल्यामुळे बेणे हे आपलं खराब होऊ शकतं. आणि मोड आलेले बेणं आहे, दिवसातून 2 वेळेस आपलं जे बारदाना आहे ते साधा मॉइश्चर ठेवा, थोडा ओलावा ठेवा, जेणेकरून त्याला मोड येतील. मोड आल्याच्या नंतर आपल्या लागवडीस योग्य होईल. आणि प्रत्येक शेतकरी आता या मेच्या ज्या शेतकऱ्यांना पाणी आहे ते शेतकरी लागवडीच्या दिशेने आहे. तर लागवड करत असताना एक काळजी घ्या की 3 ते 4 दिवस आपला मोटर चालवा, जेणेकरून आपल्या जमिनीतली जी वाफ आहे ती निघून जाईल. कारण की पुढं जर पाणी असेल तरच लागवडीचा निर्णय घ्या आणि अवेलेबल स्टॉक असेल तर, कारण की पाऊस जर जूनमध्ये लांबला तर बऱ्याचशा अडचणी या येऊ शकतात. आणि किंवा बरेचसे शेतकरी विचारतात की मेमध्ये लागवडीचं, जर मेमध्ये जर लागवड केली, 27 मेपासून जरी लागवड केली तर लागवडीमुळं काय होऊ शकतं मेमध्ये? आणि आता आवाज येतोय का माझा? माझ्या घरामध्ये मोबाईलला रेंज राहत नाही, त्यामुळे मी आज लाईव्ह शेताच्या प्लॉटवरतून व्हिडिओ हा घेत आहे. ज्या शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील त्यांनी कमेंट्स करा, आपण त्यांचे उत्तर देण्याचं काम करू. ओके. बाजारभाव हे जूनमध्ये 100% पॉझिटिव्ह राहतील. आणि आता तुमचा जून राहिला तरी 4-5 दिवसाच्या याच्यावर राहिलेला आहे. आणि बाजारभाव सध्या व्यवस्थित चालू आहे. आणि आमच्याकडे जी खरेदी आहे कालची आजची, तर 98 रुपये प्रति क्विंटलची खरेदी. मी काल एक परवा दिवशी एक व्हिडिओ बनवला होता, तर त्या दिवशी 92-93चा व्हिडिओ होता तो. आणि काल 95चा एक व्हिडिओ बनवला होता. आणि त्याच्यानंतर कालचा जो आहे तर आमच्याकडे जे सौदे आहे ते 98 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे असे सौदे हे झालेले आहे. आणि कारण काय झालेलं आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्लॉट थांबवले, म्हणजे प्लॉट मुळातच कमी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि जे प्लॉट्स आहे ते शेतकऱ्यांनी आता दाबून धरलेले आहे. आता याच्या काळामध्ये कळेल की बाजारभाव हा काय होतो तो. सातारामध्ये 10,000च्या प्लस आहे. हो, सातारा साईडला. आणि एक लक्षात घ्या, बरेचसे शेतकरी काय म्हणत होते की जूनमध्ये बा इतर राज्यातून आले निघल किंवा सातारा साईडचं आले निघल आणि बाजार हे कमी होतील. हे असं काही होणार नाही शेतकरी मित्रांनो. कारण काय की आपल्याकडं कर्नाटक राज्य असेल, केरळ असेल, त्या तेलंगणा इकडचेही शेतकरी आपल्याला कनेक्टेड आहे आणि त्यांच्या लागवडी चालू आहे. ते शेतकरी आपल्याला सांगतात, सर एकरी शेणखत 8 ट्रॅक्टर चालेल का? एकरी 8 ट्रॅक्टर हे जास्त 8 ट्रॅक्टर म्हणजे 8 ट्रॅक्टर तुम्ही किती प्रमाणात वापरणार आहे? म्हणजे एक 4 टनाचं ट्रॅक्टर पण असतं आपलं, 2 ते 3 टनाचं आणि एक 6 टनाच्या वरतीचं असतं. तर तुम्ही नेमकं कुठलं वापरणार आहे? जे जादा भरलेलं जर ट्रॅक्टर असेल, तट्टे लावलेलं, तर ते जास्त होईल. आणि जर सपाट सपाट जर असेल आपलं ट्रॉली लेवल, तर ते 8 ट्रॅक्टर चालवून जाईल, काय अडचण नाही. प्लॉट जास्त नाही सातारामध्ये. हो, प्लॉट 15 ते 20% पर्यंत आले शिल्लक आहे सातारा सांगलीमध्ये.
सर, एका महिन्यात पॅराफट रूट मित्र किटमधून बीज प्रक्रिया केलेली आहे, आता बुरशीनाशकमधून काढलेले चालेल का? काही अडचण नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही बुरशीनाशकमध्ये एक इन्सेक्टिसाईड घ्या. इन्सेक्टिसाईड घेत असताना त्याच्यामध्ये थायमिथॉक्झामचं एक कीटकनाशक घ्या, म्हणजे आपण त्याला आपल्या भाषेत गवचा म्हणतो, आणि एक बुरशीनाशक घ्या. दोन्हीचे कॉम्बिनेशन करून बीज प्रक्रिया करून घ्या. बीज प्रक्रिया हे मस्ट आहे शेतकरी मित्रांनो लागवडीच्या आधी. कारण काहून की बीज प्रक्रिया करत असताना आपलं काय विषय होतो की आपण जेव्हा सीड लावतो तर लावल्याच्यानंतर इन्सेक्टिसाईड आपल्या शेतामध्ये ऑलरेडी अवेलेबल असतात, तर त्याला डॅमेज होऊ नये म्हणून एक बीज प्रक्रिया करणं चांगलं आहे. आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक प्लस कीटकनाशकचा वापर करा. तुम्ही क्लोरोपायरोफॉस हे घेऊ शकतात किंवा तुम्ही थायमिथॉक्झाम म्हणजे गवचासुद्धा वापरू शकतात कुठल्याही कंपनीचा, आणि नाहीतर मग क्विनॉलफॉस घेऊ शकतात. त्यामध्ये बुरशीनाशकमध्ये साप घेऊ शकतात किंवा ब्ल्यू कॉपर घेऊ शकतात किंवा रेडोमिल गोल्डसारखं फंगीसाईड तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि वापरण्यासाठी तुम्ही काय करायचं, जे आपलं जे ट्रीटमेंट करत असाल करताना डायरेक्ट कॅरेटमध्ये जेव्हा तुम्ही आले घेशाल तर ते डायरेक्ट पाण्यात डुबवा, म्हणजे त्या द्रावणात डुबवा, म्हणजे असं वरतून फवारणी मारून ते सीड ट्रीटमेंट करू नका, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट हा चांगला मिळणार नाही. आणि शेणखत ज्या शेतकऱ्यांचे आहे त्या शेतकऱ्यांनी काय करावं की शेणखत हे वेळेच्या आत पांगून द्यावे, कारण की शेणखतामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव असतो. आणि त्याच्यामुळं म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे, शेणखतामध्ये आता जे ह्यावेळेस काय होतं, जे भुंगे असतात ते भुंगे अंडे शेणामध्ये अंडे घालायचं काम करतात किंवा नांगरलेल्या रडी शेतामध्ये अंडे घालायचं काम करतात. तर ते त्यांना पोषक वातावरण हे शेण म्हणजे खाद्य त्यांचं शेणखतामध्ये असतं. तर शेणखत तुम्ही पांगून द्या व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये असलेले जे इन्सेक्ट आहे ते पशुपक्षी वेचून घेतील. द्रावणात बुडवून टाकल्यावर जास्त दिवस काही अडचण नाही भाऊ. तुम्ही आता बी द्रावणात बुडवून ट्रीटमेंट करून ठेवली तर आम्ही काय करत असतो, काढल्या काढल्या ट्रीटमेंट करत असतो. तर आमचे आता 40-45 दिवस आले राहतं ते आडी लावलेलं, त्यानंतर परत आम्ही एकदा ट्रीटमेंट करतो आणि नंतर लागवड करत असतो. काही अडचण येणार नाही तुम्हाला. तुम्ही ट्रीटमेंट करूनही ठेवलं तर चालेल. सध्या तुम्ही आता डायरेक्ट खुडून घ्या. खुडून घेतल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्ही त्याला ट्रीटमेंट करून घ्या. एकरी बेणे किती क्विंटल वापरावे? एकरी बेणे वापरण्याची पद्धत अशी आहे, तुमच्या बेडवरती तुमचे बेणे तुम्हाला हे लागणार आहे. जर तुम्ही 4, 4.5 बाय समजा जे तुमचं डिस्टन्स असेल त्याच्यावरती जर लावलं तर तुम्हाला बेणं हे 9 क्विंटलपर्यंत लागून जाईल 40 गुंठ्यामध्ये. आणि 8.5 ते 9 आणि 5 फुटावर जर लावलं तुम्ही तर 5 फुटावरती तुम्हाला बेड जर घेतला तर तुम्हाला हे कमीत कमी तुम्हाला 8, 7.5 ते 8 क्विंटलपर्यंत बेणं हे लागेल. लागवडीच्या पद्धत अशी आहे की 2 खड्याचं अंतर हे टीसभर ठेवा.
टीचभर ठेवा. जास्त म्हणजे खड्याला खडा हा लावू नका शेतकरी मित्रांनो. म्हणजे ते काय होतं, नंतर जेव्हा कण बनतो, कण कमीत कमी कितीही हलकी ट्रीटमेंट, हलक्यातल्या हलकी ट्रीटमेंट जर केली तर 700 ते 800 ग्रामचा हा खडा असतो आणि जास्त चांगली ट्रीटमेंट जर केली तर 1.5 किलो ते 2 किलोपर्यंत हा खडा जातो. त्यामुळे त्याला तितकी जागाशी पुरली पाहिजे शेतकरी मित्रांनो, म्हणून त्या हिशोबानं लागवड ही करा. माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, काही अडचण नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी रूट मित्र किट वापरलेली आहे बीज प्रक्रिया, त्यांनी ही रूट मित्र किट तुम्ही ड्रिंचिंगमध्ये सुद्धाही वापरू शकतात. आपलं ह्युमिक ॲसिड जेव्हा देतो आपण लागवड केल्याच्या नंतर तुम्ही लगेच 2 ते 4 दिवसांनी जर रूट मित्र किट जर ड्रिंचिंग केली असेल तरी तुम्हाला त्याचा चांगला असा फायदा झाला असता. कारण की आता डॉर्मन्सीमध्ये गेलेलं आले आहे, तर त्याला म्हणजे जितका फायदा तुम्हाला ड्रिंचिंगमध्ये झाला असता तितका फायदा तुम्हाला बीज प्रक्रियाला होणार नाही. कारण की ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. शेतकरी मित्रांनो, आता लागवड ही आमच्या तालुक्यात बरीचशी चालू झालेली आहे, बरीचशी नवीन लागवड ही चालू आहे आणि 15 दिवसापासून लागवड चालू होती. बरीचशी लागवड ही खराबसुद्धा झालेली आहे आणि वाढत्या तापमानामुळं काय झालेलं आहे शेतकरी मित्रांनो की लागवड म्हणजे आल्याचं बेणं हे कुजण्याचं प्रमाण हे खूप जास्त वाढलेलं आहे. आणि आज आपण एक गोष्ट लक्षात घेऊ की काय होतं शेतकरी मित्रांनो, जे बऱ्याचशा दिवसापासून काढलेलं जे आले आहे बेणं आहे आपण लागवडीसाठी काढलेलं आहे, तर काय एक शेतकरी विचारत होते की बा लागवडीसाठी जर बेणं जास्त दिवस काढलं तर ॲव्हरेजमध्ये काही फरक पडतो का? शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपण जेव्हा बेणे काढतो आणि बेणे जेव्हा लागवड करत असतो, बेणे लागवड करण्यासाठी आपण जेव्हा काढतो ते 45 ते 50 दिवसाचं खड्याला किती डोळे असायला पाहिजे, खड्याला किती डोळे असायला पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा असा एक खडा का घेतो शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला मी 2 मिनिटात आता माझ्या ह्याच्याजवळच आहे, तर त्याला कमीत कमी 3 ते 4 डोळे हे असतात. त्याच्यामधले एक डोळा बी जरी शिलगला शेतकरी बांधवांनो तर ते त्याचं ते अद्रक जर्मिनेशन आहे त्याचं एकदम फास्टमध्ये होऊन जातं. हे बघा, आता हा आपला आल्याचा खडा आहे. आता याला तुम्ही बघा, आता मी याला व्यवस्थित पाणी वगैरे मारत होतो. पाणी मारत असताना तुम्ही बघा, आता माझ्या हातामध्ये हा किती 30% हा फक्त सुकलेला आहे. आता काय झालं, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बऱ्याचशा दिवसापासून आल्याचं हे काढलेले, बीज काढलेले, सीड्स काढलेले, तर ते इतके सूक्ष्म झालेले शेतकरी मित्रांनो, ते आता ह्या टेम्परेचरमध्ये जर खडा तुम्ही लावला तर तो खडा हा ऑलमोस्ट हा खराब होऊन जाणार आहे. आता एक फनी व्हिडिओ विचारतात की खड्याला किती डोळे असायला पाहिजे. आता तुम्ही बघत असाल तर आता हा खडा मी खुडून रेडी केलेला आहे शेतकरी मित्रांनो. याला मी काय केलेलं आहे की याला बीज प्रक्रियासुद्धा केलेली आहे आणि याला 15 दिवसाच्या पूर्वी मी याला खुडलेला एक व्हिडिओ बनवला होता. याला डोळे बघा किती आलेले, 1 2 3 4 5 7 याला डोळे हे बघा तुम्ही. आणि डोळे बघा आता म्हणजे जून तुम्ही मिरुग नक्षत्रामध्ये सुद्धा आपण याची लागवड जर केली तर हा बेन त्याचं जर्मिनेशन होऊन आणि याचं किती प्रमाणात सुकलेलं आहे बघा. खडा सुकलेला आहे का? अजिबात. हा म्हणजे 20 ते 30% आसपास हा खडा सुकलेला आहे. जेव्हा मी याला शेतामध्ये टाकेल तर याचं आणखीन 10% हा खडा सुकेल, 70% हा याच्यातलं पाणी शोषून म्हणजे 30% पाणी शोषून जाईल आणि 70% हा खडा जर्मिनेशनसाठी एकदम योग्य आहे. आणि हे लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पाणी मॉइश्चर हे ठेवलं नाही, खडा हा फार सुकला, उन्हामध्ये बेणं होतं, टेम्परेचर खूप होतं, जमिनीतलं टेम्परेचर खूप आहे. त्यामुळं काय होतं शेतकरी मित्रांनो की बरेचसे प्रॉब्लेम येतात. आता याची कवरिंग जर याची सुकल्यामुळं कवरिंग वरची खराब होते आणि जास्त जर तुमचं हे जर असेल काय होतं की हीट असेल जमिनीमध्ये, पाणी कमी आहे, पाणी कमी असल्यामुळे जमिनीत हीट कमी आहे, हीट पाहिजे तेवढी हीट आपली जमिनीतली निघत नाही आहे. तर त्यामुळे काय अडचणी होत्यात की आपण पाणी सोडतो आणि ती जमिनीत वाफ धरते, वाफ धरल्याच्या नंतर आपण लागवड करतो, ते टेम्परेचर असल्यामुळे ते बेणं हे खराब होतं शेतकरी मित्रांनो. तर त्या पार्श्वभूमीवर तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला पहिल्यापासून मयूर जाधव सर 1 एकर प्लॉट राहिलेला आहे, कधी काढू? सो थोडे आता 8 दिवस हे थांबा, 8 दिवसामध्ये आपल्याला पूर्ण बाजारभावाची परिस्थिती ही कळून जाईल. कारण की सध्या बाजारभाव हे आता वाढतीच्याच दिशेला आहे. आपल्याला खोडवा हा ठेवायचा नाही, एवढं लक्षात घ्या. 10,000च्या प्लस जे बी भाव राहतील त्या भावात आपल्याला आले हे काढायचं आहे. आता व्यापारी म्हणते जुलै महिन्यामध्ये जास्त भाव राहील आणि जून महिन्यामध्ये सुरुवातीला कमी प्रमाणात भाव राहतील. पण आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे जे आपल्याला भाव योग्य वाटेल त्या भावात आता आपण काढून टाका. जुलै महिन्यात जर ठेवत असेल तर 10 ते 20-15% नवीन माल हा तयार होतो आणि त्यासाठी आपल्याला ट्रीटमेंट द्यावं लागेल, आपला खर्च हा वाढेल आणि आपल्याला त्या हिशोबावर मग आपली तयारी करावं लागेल. आणि जर तुम्हाला आता सर या 8-4 रोजात जर द्यायचा असेल तर मग आता या 4 दिवसात भावाचीही कंडिशन आपल्याला कळून येईल शेतकरी मित्रांनो. आणि खड्याची साईज हे बघा शेतकरी मित्रांनो, जे आता ज्यांचं बेणं खुडांचं राहिलेलं आहे त्यांनी या पद्धतीची असे बेणे खुडा, जेणेकरून आपल्याला काय अडचण येणार नाही. आणि लागवडीच्या वेळी टीसभर अंतराने लावा. आता या बेण्याचं जर्मिनेशन एकदम फास्ट हे होईल. आत्ताशी गेला जस्ट नेटके डोळे, काही ठिकाणी डोळे फुटलेले, काही ठिकाणी डोळे फुटायचे बाकी राहिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे माहिती देत असतो ती प्युअर जेन्युइन माहिती आहे. आपण लागवडीपासून आपण हे बाजारभाव आपल्याला म्हणजे बाजारभाव सांगणे आपल्या हे नव्हतं, पण आपण पहिल्यापासून आपल्याला जे अनुभव होते त्या अनुभवाच्या बेसवर आपण बाजारभाव सांगत होतो. पण आपलं खरं खास काम शेतकरी मित्रांनो, आपलं टेक्निकल काम हे जास्त आहे. म्हणजे आल्याची लागवड असेल, त्यानंतर त्याचं प्रोडक्शन असेल, त्यानंतर त्याच्यावरती डिसीज असतील, ह्या गोष्टीचं जास्त आपल्याला म्हणजे पहिल्यापासून थोडंफार नॉलेज आहे आणि त्याच याच्या अनुभवावर आपण हे सांगत असतो. बाजारभाव मात्र आपण शेतकऱ्याच्या आग्रस्त खातीर आपण सांगत होतो. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या बाबतीत बी बोलायचं झालं तर यावर्षी भरपूर लागवड आहे, पण मग प्लॉटचं खराब होण्याचं प्रमाणही भरपूर आहे. पाण्याचं अंदाज कळेल आपण, मी तेव्हाच बोललो तुम्हाला, निसर्गावर सगळं अवलंबून राहील. जर व्यवस्थित वेळेवर टायमिंगवर पाणी पडला तर आले सगळे सक्सेस होतील. आता याआधी लावलेले आले जर एक महिना जर पाणी डिले झाला तर ही पहिली लागवड ही पूर्ण संपुष्टात येऊन जाईल. जी ही लागवड होईल ती मे महिन्यामधली, जर पाणी जर वेळेवर पडला नाही तर आले हे 99% खराब होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. आणि पहिल्या टप्प्यातले पूर्ण शेतकरी जवळपास हे खराब होतील. चांगले जर्मिनेशनसाठी आता या सिलॅब जर्मिनेशनसाठी काय करावे? काहीच करायची गरज नाही आहे. कसं आहे माहिती आहे का, आपण जेव्हा सीड ट्रीटमेंट करतो आणि आपले जे बारदाना आहे त्याच्यावर तुम्ही मॉइश्चर व्यवस्थित ठेवा. पाण्याचं मारण्याचं प्रमाण हे एकदम कमी करा, जास्त पाणी मारू नका. बेण्याच्या गंजीमध्ये पाणी उतरलं नाही पाहिजे. पाणी जर उतरलं कधी तर काय होतं माहिती आहे का, सडीचं प्रमाण हे वाढतं, ते बेणं ऑटोमॅटिक कुजून जातं. तर फक्त वरून पोते हे 2 टाईम वेळे मारा, एक सकाळी आणि एक संध्याकाळीच्या वेळेस. ते बारदानावर थोडंसं मॉइश्चर ठेवा. ऑटोमॅटिक तुमचं जे हे आहे सीड आहे त्याला मॉइश्चर भेटलं, आर्द्रता भेटली आणि कवरिंग व्यवस्थित करा. असं कवरिंग टॉप करा, कुठंच उघडं नसलं पडलेलं नाही पाहिजे. सर, खोडवा प्लॉटचे 100% जर्मिनेशन झाले आहे, आता पुढे काय करावे? तुम्ही एक काम करा, पहिले माती एक बेसल डोस द्या. बेसल डोसमध्ये 10-26-26 घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक पॉलिसल्फेट घ्या ICLचं आणि एक कार्बोफ्युरॉन 100% वापरा निमेटोडसाठी आणि एक फिप्रोनिल वापरा 4-5-5 किलो एकरी आणि याचा बेसल डोस देऊन टाका आणि एक भर देऊन द्या टिलरच्या साह्याने. आणि त्यानंतर ह्युमिक ॲसिड या अर्जंटमध्ये सोडा. ह्युमिक ॲसिड सोडल्यानं काय होईल की राहिलेलं जर्मिनेशन आहे ते 100% होऊन येईल. आणि जर समजा थोडं काय करा की 19-19 जे ग्रेड भेटतो मार्केटमध्ये वॉटर सोल्युबलचा, एक तर त्याची ड्रिंचिंग करा जर आले कुठं खराब नसेल किंवा मागच्या वेळेस सड वगैरे लागेल नसेल तर. खोडवा प्लॉटला रूट मित्र किट सोडली तर चालेल का सर? आता चालेल, काही अडचण नाही. रूट मित्र किट्स द्या, नाहीतर मग तुम्ही ह्युमिक ॲसिड सोडू शकता. ह्युमिक ॲसिडही दिलं 500 ग्रॅम तर चालून जाईल. सोबत त्याच्याबरोबर मायकोरायझा द्या. मायकोरायझा ह्युमिक ॲसिड काय करतं, मायकोरायझापासून सूक्ष्म अन्नद्रव्य अपटेक व्हायला मदत होते आणि प्लॉट हा एकदम जबरदस्त येतो. रूट डेव्हलपमेंट व्यवस्थित होतात. जितके फास्ट तुमचे रूट डेव्हलपमेंट होईल तितका प्लॉट हा वर चालत राहतो, कारण की ऑलरेडी आपल्या खत आहे जमिनीमध्ये बरंचसं अवेलेबल असतं ऑलरेडी, अन्नद्रव्य न्यूट्रिशन हे असतं, त्यानंतर आपलं कंपोस्ट खत हे सगळे काम करत असतात. आणि बऱ्याचशा काय झालेलं आहे की खोडव्या आहे, त्या खोडव्याचं जर्मिनेशन हे झालेलं नाही आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जर्मिनेशन एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तर त्या बेसिसवर करा. फवारणी असेल एखादी आळाईची एक साधी फवारणी घ्या, एक सिस्टमॅटिक आपलं कॉन्टॅक्ट फंगीसाईड घ्या, जेणेकरून कार्बोफ्युरॉन म्हणजे काय, कार्बोफ्युरॉन एक इन्सेक्टिसाईड आहे. म्हणजे आपण काय करतो की निमेटोडसाठी हा वेलम प्राईम या औषधाचा वापर करतो. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं की ते आपल्याला कॉस्टली जातं, महाग जातं. कार्बोफ्युरॉन हे एक जे जमिनीमध्ये निमिट्स आहे, निमॅटोड आहे, तर त्या निमॅटोडला कंट्रोल करण्याचं काम करतं. आणि त्याच्यामुळं काय होतं की आपले जे आले पिकाला आहे की सगळ्यात जास्त जर प्रोडक्शन घटत असेल तर ते निमॅटोडमुळं घटतं, कारण की गाठी ज्या मुळाला येतात तेव्हा निमॅटोडचा त्याच्यावरती रूट नॉट्स येतात. रूट नॉट्स आल्यामुळं अन्न प्रक्रिया मंदावते, कारण की अन्नद्रव्य मंदावल्यामुळे काय होतं की आपलं पीक हे आपलं पाहिजे तसं आपल्याला म्हणजे प्रोडक्शन हे मिळत नाही. त्यामुळं कार्बोफ्युरॉन तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर त्याच्यामध्ये एक लिक्विड मिळतं कार्बोसल्फान, पण सध्या कार्बोसल्फानची आपल्याला गरज नाही. आणि ते हुमणीसाठीही काम करतं. आणि इतर ज्या काळी अळाई असते बघा की ती खाली जमिनीमध्ये असते, ती जमिनीतल्या वर जर काही निघायला लागले ते ऑटोमॅटिक त्याला कट करून टाकते, तर त्याचाही त्याच्यामध्ये फायदा होतो. आजचे काय भाव आहे सर? आमच्याकडे आजचे हे 98 रुपयाचे सौदे आज करंटला झालेले आहे. नवनाथ सोनवणे 98 रुपये भावाने आमच्याकडं आज आले ही खरेदी चालू झालेली आहे जागेवरची. आणि हो, तर तुम्ही आपण बेसल डोसचा वापर करा ज्यांना खोडवा ठेवायचा आहे, आणि एक फवारणी घ्या. पाण्याचं नियोजन हे व्यवस्थित चालू द्या. गवत असेल तर गवत तण हे काढून घ्या. आणि त्याच्यामध्ये आता सध्या ज्या प्लॉटची 100% जर्मिनेशन झालेलं आहे त्याच्यावरती शेतकरी मित्रांनो की तुम्ही हे घेऊ नका, काय की कुठल्याही प्रकारचं तणनाशक हे वापरू नका, जेणेकरून आपल्या प्लॉटला विजा होणार नाही. कार्बोफ्युरॉन हे पूर्वी या शेतकऱ्यांनी आपल्याला विचारलं की बाबा कार्बोफ्युरॉन म्हणजे काय, तर फ्युरी. तर सर एकरी तुम्ही 5 किलो वापरू शकतात, त्याची कॉस्ट काही जास्त नाही, कुठल्याही कंपनीचं घेऊ शकतात. 100 रुपये प्रति किलो आहे, 5 किलो वापरा. आज तुम्ही जर वेलम प्राईम सारखं जर निमेटोडसाठी देतात तर वेलम प्राईम हे 3, 3.5, 4 हजार रुपये प्रति 500 mlचा त्याचा डोस आहे एकरी. आणि तुमचं हे 500 रुपये प्रति एकरप्रमाणे तुमचं हे काम याच्यात ॲडजस्ट होतं. त्यानंतर तुमचं तुम्ही 40 दिवस याचा रिझल्ट असतो. 40 दिवसानंतर तुम्ही पुन्हा 5 किलो वापरू शकतात. तुम्ही जर 40-40 दिवसाच्या अंतरावर 3 जर याचे डोस केले, तुमचा 30% वरती उत्पन्न हे ऑलरेडी वाढतं. शेतकरी मित्रांनो, कार्बोफ्युरॉनचे रिझल्ट एकदम आले पिकासाठी जबरदस्त आहे.
कारण की हा आमचा पूर्वीचा अनुभव आहे. अंधार पडत आहे. अंधार पडल्यामुळं काय होत आहे की थोडंसं व्हिडिओ हा क्लिअर दिसत नाही आहे. आवाज हा माझा ओके येत आहे का? शेतकरी मित्रांनो, आता दिवस आपल्या जवळ येत आहे लागवडीचे. ज्या शेतकऱ्यांना पाणी त्यांनी सीड ट्रीटमेंट करून घ्या, सीड ट्रीटमेंट करून घ्या, बेणे अशा पद्धतीचे खुडून घ्या. आणि कारण की सीड ट्रीटमेंट केल्यामुळं काय होईल की आपला पुढं फायदा होईल. पाणी जर लवकर वेळेच्या आत पडला तर लागवडीसाठी आपलं योग्य असं नियोजन होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. आणि एक बोलायचं झालं शेतकरी मित्रांनो की बेसल सध्या कृषी सेवा केंद्रावरती बेसल डोससाठी बरेचसे शेतकरी धडपड करत आहेत आणि बेसल डोसच्या नावाखाली बऱ्याचशा शेतकऱ्यांची ही लूट होत आहे. बेसल डोस म्हणजे नेमकं काय आहे आणि बेसल डोसमध्ये काय येतं, तर याबद्दल थोडंसं बोलायचं झालं शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकाला 17 अन्नद्रव्याची गरज असते. त्याच्यामध्ये पहिले प्रमुख अन्न, सर मागच्या वर्षी निमेटोड नेहमी प्लॉटवर येत राहिला तर त्यावर काय, सर मागच्या वर्षी निमेटोड नेहमी प्लॉटवर येत राहिला तर त्यावर काय करावे? शेतकरी मित्रांनो, निमेटोडसाठी हा प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर करायचा जास्तीत जास्त. कारण काय आहे की एकदा निमेटोड जर लागण झाली तर त्याचे रिझल्ट हे मिळत नाही शेतकरी मित्रांनो. तुम्ही ती खर्च करा प्रिव्हेंटिव्ह म्हणून. तुम्ही त्याच्यावरती बरेचसे मार्केटमध्ये जैविकमध्ये बी आहे, जैविक तुम्ही पॅसोलोमायसिस नावाची जैविक बुरशी आहे, तुम्ही ती वापरू शकतात. जे लोक केमिकल करत नाही, जे केमिकल करतात ते कार्बोफ्युरॉन वापरू शकतात, कार्बोसल्फॉन वापरू शकतात, त्यानंतर वेलम प्राईम वापरू शकतात, निमॅटोडचे आपलं आदामाचं निमिट्स वापरू शकतात. वेगवेगळे प्रोडक्ट आहे. पण जर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर मला तरी असं वाटतं कार्बोफ्युरॉनचा हा एक नंबर रिझल्ट आहे. कार्बोफ्युरॉन जर तुम्ही वापरलं शेतकरी मित्रांनो तर तुम्ही 3 आपण बेसल डोस घेत असतो. पहिला बेसल डोस आपला लागवडीच्या वेळेस असतो, त्यानंतर आपला एक 40 55 ते 60 दिवसाचा दुसरा डोस असतो, त्याच्यामध्ये तुम्ही कार्बोफ्युरॉन वापरा. त्यानंतर 80 ते 90 दिवसाचा एक तिसरा डोस असतो, त्याच्यामध्ये तुम्ही कार्बोफ्युरॉन वापरा. 3 वेळेस जर तुम्ही तुमच्या खतामध्ये कार्बोफ्युरॉन वापरलं तर तुमचा 100% 101% तुमचा निमॅटोडवरती कंट्रोल हा येईल. तर बेसल डोससाठी बरेचसे शेतकरी धावपळ करत आहे. शेतकरी मित्रांनो, बेसल डोस म्हणजे नेमका काय आहे, बेसल डोस म्हणजे ही का तुमची किती लूट होते हे याच्यावर थोडं काळजी घ्या. सल्फेट फॉर्मचे खतं जास्तीत जास्त बेसल डोसमध्ये देतात. सल्फेट फॉर्मचे खतं हे मातीमध्ये फिक्स जास्त होत असतात. 100% सल्फेट जर तुम्ही वापरलं तर ते 20 ते 30% आपले 20 ते 30% आपले फक्त ते लागतात. तर त्यामुळे तुम्ही बेसल डोसमध्ये जे घेतात तर सुरुवातीला NPK घ्या. त्यानंतर आपल्याला जे आहे आपल्याला बेसल डोसमध्ये जास्त काही घ्यायची गरज नाही शेतकरी मित्रांनो. बाकी आपण ठिबकच्याद्वारे आपण पूर्ण खतं ॲडजस्ट करू शकतो आणि काही फवारण्यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स हे ॲडजस्ट होतात. तर त्यामुळं तुम्ही बेसल डोस नेमका काय आहे आणि बेसल डोससाठी तुम्ही 30-30 हजार रुपये खर्च करत आहे सुरुवातीलाच, तर हे चुकीचं आहे शेतकरी मित्रांनो. खताची निवड करत असताना काय करा, 10-26-26 जर घेत असेल त्याच्यामध्ये 3 ग्रेड आहे, नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की त्याच्यामध्ये एक आपल्याला सल्फर, त्यानंतर आपल्याला मॅग्नेशियम, त्यानंतर आपल्याला कॅल्शियम आणि त्यानंतर आपल्याला पोटॅशियम. पोटॅशियम आपलं 10-26 26% आहे. पोटॅशियम मी बार बार का का सांगतो की पोटॅशचा वापर जर जास्ती जर झाला तर कीटेचा प्रादुर्भाव हा पिकावर कमीतल्या कमी होतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचा लाईव्ह मी आज इथंच थांबवतो, कारण की अंधार पडत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा क्लिअर येत नाही आहे. कृपया व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच व्हिडिओ हे मिळत राहील आणि तुम्हाला याच्यापासून या व्हिडिओपासून तुम्हाला लाभ होईल. जे नवीन शेतकरी आहे त्यांची समजा त्यांना आलेचं बऱ्याच समजा माहिती नसेल त्या शेतकऱ्यांना याची बद्दल माहिती होईल. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. मी आता इथंच थांबतो.